आरोपी ताब्यात आहे आणि पूर्ण जे पंचवीस लाख रुपये कॅश आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
नेमका गुन्हा दाखल करण्यात एवढा उशीर का झाला या संदर्भात?
नाही, ते ज्यावेळी ते ज्यावेळी आम्हाला माहिती पडली ते जे फिर्यादी आहे त्यांच्यावरती वार होते, तर तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि तो काही आपला फिर्याद देण्याची मनस्थितीमध्ये नाही होता. त्यामुळे तिथले सोलापूरचे जे बँक मॅनेजर आहे, रिजनल बँक मॅनेजर, ते आले आणि त्यांनी ज्यावेळी येऊन तक्रार दिली त्यावेळी आम्ही गुन्हा दाखल करून घेतला.
किती आरोपींचा सहभाग आहे या गुन्ह्यामध्ये?
ऑनलाईन गेममध्ये त्यांनी नेमकी कुठली गेम खेळायची आणि ते किती तोट्यात होते, म्हणजे काय त्याचं मोडस काय होतं?
त्याबद्दलची सध्या आपल्याकडे तपास चालू आहे की ते कुठला गेम खेळत होते आणि त्यांना कितीचं नुकसान होता. ऑनलाईन गेमिंगसोबतही त्यांना काही बजाज फायनान्स वगैरेचे लोनही घेतले होते. तर काही दोन तीन कारण आहेत त्याच्या मागे, त्याबद्दल सखोल तपास चालू आहे सध्या.
या या गुन्ह्या करताना त्याने आरोपीने इतर कुणाची आणखी मदत घेतली का?
या कटामध्ये किती सहभागी होते?
तसं तपासात काही निष्पन्न
किती?
नाही, आत्तापर्यंत असं काही निष्पन्न झाला नाही की त्यांनी दुसरे कुणाची मदत घेतलेली आहे.
झालेलं आहे?
तरी आम्ही अजून तपासामध्ये बघू काय मिळणार.
एकूण किती रक्कम अ, जप्त करण्यात आली आरोपीकडून?
हो, आरोपीकडून पूर्ण पंचवीस लाख रुपये ज जप्त करण्यात आलेले आहेत.
कुठे ठेवले होते म्हणजे कसं आता, कारण ते आरोपी तर फरा ते तेच फिर्यादी होते का आरोपी जे आहेत?
नाही नाही, ते दुसरे आपले सोलापूरचे जे रिजनल बँक मॅनेजर आहे लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकचे, ते फिर्यादी आहेत त्यामध्ये आणि हे विक्टीम होते फक्त. आता तेच ना पुढे जाऊन आरोपी बनतील.
पंचवीस लाख कुठून जप्त केले मॅडम? त्यांच्या घरातून कुठून कुठून कॅश सापडली?
पाय लागायला ट्राय.
मॅडम, एक दुसरा प्रश्न असा आहे की सध्या तुळजापूर ड्रग प्रकरणामध्ये दाखल आहे, चार्जशीट झालेलं आहे, तर जवळपास आणखी सोळा आरोपी अटक होणं बाकी आहे, सप्लिमेंटरी चार्जशीट पण आलेलं नाही. तपासावर तुम्ही समाधानी आहात का? काही प्रोग्रेस आहे का?
नाही, तपासामध्ये कंटिन्युअसली आमचं लक्ष आहे, सुपरविजनही चालू आहे, मी आहे, ॲडिशनल एस पी आहे आणि त्यासोबत पोलीस स्टेशनची टीम कार्यरत आहे. एन सी बीलाही निर्देश दिलेले आहे की आपल्याला लवकरात लवकर ते आरोपी जे राहिलेले आरोपी आहेत त्यांना अटक करायचे आणि आपल्या गुन्हा आहे ते चार्जशीट पूर्ण करून घ्यायचे. आम्ही आल्यानंतर काही आरोपी आहेत ते अटक पण झालेले आहे आणि पुढचे काही आहे त्याच्या शोधमध्ये आहे, लवकर तेही अटक करून घेऊ.
सप्लिमेंटरी चार्जशीट जाणार आहे का? कसं काय प्रोसेस असणार आहे पोलिसांची?
हो, आता ते जसं जसं आरोपी भेटत आहे त्याच्याकडून अजून तपास करून जसं अजून जास्त पुरावे भेटतील त्याप्रमाणे सप्लिमेंटरी चार्जशीट जमा करण्यात येईल.
पोलिसांच्या तपासावर वारंवार प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले, कोर्टानं पण तसे काही कमेंट्स केलेले आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे की दोन त्यांनी वर्ग केलेले आहेत की सेवन करणारे एक आणि विकणारे एक. पोलिसांनी कुठल्या आधारे ते दोन वर्ग केलेले आहेत? कारण आतापर्यंतच्या कुठल्याच केसेसमध्ये तसं ठरवलं गेलं नाही की हे वर्ग घेणार आहेत किंवा ते देणार आहेत, कारण ते तसं झालेलं नाही कुठं. ते कुठल्या बेसवर केलेलं आहे धाराशिव पोलिसांनी?
आतापर्यंतचे जे तपासामध्ये पुरावे आले, जे स्टेटमेंट आम्हाला प्राप्त झालेली आहे की ज्यामध्ये दुसऱ्या साक्षीदारांनी सांगितलं की आम्ही त्यांच्याकडून खरेदी केलेली आहे, तर ते आम्ही पेडलरमध्ये घातलेले आहे आणि ज्याबद्दल काही ट्रान्झॅक्शन बँकेमध्ये दिसून येत आहे, काही कॉल रेकॉर्ड दिसून येत आहे, पण त्यांच्याबद्दल असं मग काही माहिती नाही की त्यांनी पुढे असं दिसते की त्यांनी खरेदी केलेली आहे पण पुढे विक्री केल्याचं दिसून येत नाही, त्यांना आम्ही त्यामध्ये घेतलेलं आहे. ते स्वतः कन्झ्युम करत असतील.
पण हे तपा तपासाच तपासाचा भाग आहे ना, तपासानंतर कळणार आहे की ते घेणारे आहेत का हे करणारे आहेत. पण तपासाच्या पूर्वी दाखल के करताना दाखल असं केलेलं आहे हे सेवन वर्गातले आहेत किंवा
बरोबर. नाही नाही दाखल करताना असा दाखल नाही झाला, म्हणजे दाखल करताना आपल्याकडे गुन्हे क- आरोपी आहेत त्यांची संख्याही कमी होती. जसं जसं तपासामध्ये पुढे आपण वाढले, आरोपीची संख्या वाढली आणि त्यांच्यानंतर त्याचा सहभाग आपण बघितला की काय सहभाग आहे, त्याप्रमाणे त्यांचे ते दोन ग्रुप केलेले आहेत आम्ही
कारण आतापर्यंत तपासात कुठेही दोन वर्ग म्हणजे आता राज्यात जे काही ड्रगचे केसेस आहेत त्याच्यामध्ये असं कुठंच घडलेलं नाही.
ज्या
म्हणजे इथं होण्याचं काय कारण ते कळत नाही.
नाही, बरोबर आहे, पण प्रत्येक गुन्ह्याचं स्वरूप वेगळं असते आणि आपण खूप वेळ बघतात की एका गुन्ह्यामध्ये जरी तीन चार आरोपी आहेत तर एकावरती दुसरे कलमाप्रमाणे कमी कलमाप्रमाणे चार्जशीट जातं, एकावरती जास्त कलमाप्रमाणे त्यांचा सहभाग बघून. तर तो कायद्याचाच भाग आहे की जितका सहभाग एका आरोपीचा आहे त्याच नियमा कलमाखाली त्याच्याकडे चार्जशीट गेली पाहिजे आणि त्याच या गुन्ह्यामध्ये पण झालेला आहे.
तसा आरोप पण झालेला आहे आणि इथल्या स्थानिक आमदारांनी गृहमंत्र्यांकडे तशी तक्रार देखील केलेली आहे की पोलिसांनी आरोपींना वाचवण्यासाठी हे वर्ग केलेले आहेत असं त्यांचं त्या म्हणणं आहे.
आम्ही आमच्याकडे जे पुरावे प्राप्त आहे, जे तपास केलेली आहे, फक्त त्याच्यावरतीच ते सगळे चार्जशीट पाठवलेली आहे आणि त्यामध्ये सध्याही तपास चालू आहे. अजून जरी काही निष्पन्न झाला तर त्याप्रमाणे चार्जशीट पाठवण्यात येईल.
ज्या ज्या पद्धतीनं
मॅडम, धाराशिव शहर पोलीस स्टेशन अंतर्गत एक प्रश्न आहे. काल संध्याकाळी एसीबीने चार लाखाची मागणी करताना हेड कॉन्स्टेबलला अरेस्ट केलेली आहे. प्रश्न असा आहे की तो हेड कॉन्स्टेबल एकटा एवढा पाच चार आणि पाच लाख रुपये लाच मागू शकत नाही. मग त्यांनी कोणा वरिष्ठासाठी मागितली का किंवा त्यांना वरिष्ठाने कोणी मागायला लावली का, असा काय पद्धतीने आपण तपास करतात काय काय प्रश्न?
नाही, तो गुन्हा ए सी बीकडे दाखल आहे. त्यामध्ये ए सी बी तपास करतील की त्यांनी कुणाच्या निर्देशावरती मागितलेली आहे किंवा त्यामध्ये अजून कुणाचा सहभाग आहे. पण माझ्या मेसेज आम्ही आमच्या स्टाफला आणि अधिकाऱ्याला आणि तुम्हाला तुमची माहितीसाठी सांगते की सगळ्यांना स्ट्रिक्ट मेसेज दिलेला आहे की असा कुठलाही कृत्य धाराशिव पोलीस दल ते ॲक्सेप्ट करणार नाही आणि त्यांना आज मी सस्पेंड पण केलेलं आहे कालचे जे अंमलदार आहे. आणि जरी ते पोलीस स्टेशनचा दुसरा कुठला अधिकारी आहे किंवा ठाणे प्रभारी आहे त्यांच्या यामध्ये काही सहभाग निष्पन्न झाला त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल.
पवनचक्की प्रकरणामुळे
त्यालाच अनुषंग त्यालाच अनुषंगून एक प्रश्न आहे. अ- अगदी दोन दिवस दोन चार दिवसापूर्वी एक पी आय आणि महिला कॉन्स्टेबल पकडली, त्यांची त्यांना सस्पेंड करण्यातून खात्यांतर्गत काही चौकशीचे आदेश किंवा खात्यांतर्गत काही चौकशीचा काही स्टेटस करण्यात.
येस, त्यांच्याबद्दलचा अहवाल ते पी आय आहे, त्यामुळे माननीय आय जी सरांकडे त्यांचा अहवाल पाठवला होता. त्यांनी त्यांना सस्पेंडही केलेलं आहे आणि त्यांच्यावरती चौकशी आहे तेही चालू केलेली आहे.
मॅडम, त्याच अनुषंगाने एक प्रश्न आहे.
पवनचक्की प्रकरणामुळे पोलिसांची प्रतिमा मलिन होत आहे.
येडशी येडशी टोल नाका येते काल येडशी टोल नाका येथे कालिका माता हॉस्पि हॉटेल आहे.
नेमकं काय नेमकं ते?
त्या येडशी टोल नाका येथे कालिका माता हॉटेल आहे. त्या ठिकाणी तेवीस तीनला एक गुन्हा दाखल झाला होता, मृत्यू दा आकस्मिक मृत्यू.
आणि त्याच्या चौकशी ते पी एम रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यामध्ये ते अपघात असं त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे, मात्र त्याच्या अंगावरती वळ असल्याचे मेडिकल रिपोर्टमध्ये आहे. पण त्या आरोपीला ही पाठीशी घालण्याचं काम त्या पी आयने घातलेलं असं माहिती आहे. आणि त्याच्या आनंदनगरच्या ए पी आयकडे त्याचा तपास दिला तिकडून काढून, काय प्रकार आहे?
त्यामध्ये बरोबर बरोबर आहे. त्यामध्ये जसं आपण म्हणताय की असे काही ॲलिगेशन आमच्या कानावरती आले होते, त्यामुळे त्यामध्ये निष्पक्ष चौकशी होण्यासाठी आम्ही ते गुन्हा त्या पोलीस स्टेशनमधून काढून आणि आनंदनगरमध्ये वर्क केलेलं आहे. तिथे ते अधिकारी ते चौकशी करतील आणि जर जर त्या गुन्ह्यामध्ये नंतर दुसरे कुठले कलमाप्रमाणे चार्जशीट जात आहे आणि असं काही निष्पन्न होत आहे की त्यामध्ये त्यांनी काही लपवण्याचा प्रयत्न केला होता किंवा आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला होता, त्यामध्ये त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल.
पवनचक्की प्रकरणात पोलिसांची प्रतिमा मलिन होत आहे, याबद्दल काय आपलं काय वाटतं आपलं?
नाही, पवनचक्की प्रकरणामध्ये जे आमचं काम आहे की कुठलीही पवनचक्कीची कंपनी आहे त्यांना असं वाटते की त्यांच्याकडे जे काम चालू आहे तिथे त्यांच्यासोबत काही घटना घडू शकते किंवा आम्हाला असं वाटते की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकते, आम्ही मग त्यासाठी त्यांना बंदोबस्त देतोय. बाकी त्याच्या मागे आम्ही कुणासाठी काम करतोय कुणासाठी काम करत नाही ते सगळ्यांना माहिती आहे. आम्ही शासनाची नोकरी करतोय आणि जे आमचे कर्तव्य आहे तेच वाजवतोय, त्यामध्ये बाकी दुसरा काही कारण नाही.
कारण पारगाव पारगाव ते येरमाळा ह्या रोडवर रॉड रोबरी चोऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
मॅडम, पोलीस तक्रार घेत नाही, पोलीस तक्रार घेत नाही.
तिथं त्या प्रकारला हे आळा न घालता आपल्या ए पी I दर्जाचे जे डी वाय एस पी आहेत ते एका खेडेगावात पंधरा पंधरा वेळेस जाऊन आले आहेत तांदूळवाडा या गावात, आणि ह्या हायवेवर चोऱ्या दिवसाढवळ्या चोऱ्या होत, तिथं बंदोबस्त केला जात नाही त्या चोऱ्याचा.
नाही, त्या जे चोरी चालू आहे त्या चोरीबद्दल आमचे प्रयत्न चालू आहे. मी स्वतः ते व्हिजिट केलेले आहे, कुठले कुठले स्पॉट्स आहेत जिथे आतापर्यंत चोरी झालेली आहे आणि त्याचे काय कारण आहे. जे आम्हाला संशयित आरोपी आहे त्यांच्याकडे कॉम्बिंग ऑपरेशन घेणे आणि बाकी मान्य पालकमंत्री साहेबालाही मी डिस्कस झालेलं आहे, कलेक्टर साहेबाशी डिस्कस झालेलं आहे की त्यामध्ये लाईट लावणे, C C T V camera लावणे, आमचे जे पेट्रोलिंग आहे ते वाढवणे, ते सगळे प्रयत्नही चालू आहे. आणि बाकी जे डी एस पी जिथे जात आहे ते त्यांची कर्तव्याचा भाग म्हणून ते तिथे गेले असतील, बाकी दुसरा त्यामध्ये काही कारण नाही.
अ, मॅम, ज्या पद्धतीने प्रश्न आहे पवनचक्क्याचा ज्यावेळेस विषय येतो त्यावेळेस अ, शेतकरी अ, पोलिसाकडे ज्या पद्धतीने संरक्षण मागतात, पोलीस शेतकऱ्यांना संरक्षण मिळत नाही.
मॅडम, नगरपालिका एक.
मात्र तांदवाडीचा जो प्रकार झाला लाठीचार्जचा, तो खरंच समर्थनीय आहे का? आपल्याला काय वाटतं, आता जेव्हा आरोप पोलिसावरती केला जातो नेमकं काय घडलं होतं, कशामुळे तिथला लाठीचार्ज झाला?
त्यामध्ये आम्ही ज्या दिवशी ते गुन्हा दाखल झाला त्यानंतर मान्य आय जी सरांनी व्हिजिट होती, त्यांच्या आदेशाप्रमाणे ॲडिशनल एस पीकडे चौकशी देण्यात आलेली आहे की नेमकं तिथे काय प्रकरण झाला. तर ॲडिशनल एस पीची चौकशी त्यामध्ये चालू आहे, त्यांची अहवाल प्राप्त होतानाच ठीक आहे. आतापर्यंतची त्यामध्ये जे प्राथमिक माहिती आहे ते अशीच आहे की तिथे जे शेतकरी होते त्यांनी स्वतःवरती आणि ते आमचा जे स्टाफ होता त्यांच्यावरती डिझेल टाकला होता आणि ते सगळ्याच्या युनिफॉर्मवरती पण ते ऑइल होता. तर त्यामध्ये काही पुढे प्रकार घडू नये, अप्रिय घटना घडू नये, त्या त्या कंट्रोल करण्यासाठी त्यांना आम्ही ताब्यात घेतला होता. त्यामध्ये थोडाफार जे झालेलं आहे वाजवी बलाचा आम्ही वापर केला होता. बाकी मॅडम चौकशी करताय, जसंही त्यामध्ये निष्पन्न होईल त्यामध्ये उपयुक्त कारवाई करण्यात येईल.
सध्या.
मॅडम, मागच्या आठवड्यामध्ये धाराशिव शहरातील पार्वती हॉस्पिटलमध्ये हल्ला झाला होता. त्या प्रकरणी अ, किती जणांना अटक केली आणि डॉक्टरांची तक्रार घेतली, पण त्या रुग्णाची तक्रार आनंदनगर पोलिसांनी घेतली नाही.
नाही, ज्यामध्ये आमच्याकडे जे पण तक्रार प्राप्त आहे त्या तक्रारामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि जे दुसरी तक्रार आहे त्यामध्ये ज्यांची अर्ज आमच्याकडे प्राप्त आहे त्यामध्ये चौकशी चालू आहे. त्यामध्ये जसं चौकशी संपते आम्ही उपयुक्त कारवाई करून घेऊ.
अ,